येत्या जुलै महिन्यामध्ये ग्रामपंचायत बीबीचं इलेक्शन असल्यामुळे विरोधकांनी ग्रामपंचायत बीबीला बदनाम करण्याचं एक षडयंत्र सुरू केलेलं आहे. ॲक्च्युली काल आणि आज जे पेपरमध्ये किंवा पोर्टलवर जे काही बातम्या सुरू आहे त्यामध्ये कसल्याही प्रकारचं तथ्य नाही, कारण आम्हाला असा कोणताही रिकव्हरीचा नोटीस प्राप्त झालेला नाही आहे. शोकास नोटीस आहे, कारणे दाखवा नोटीस आहे. अरे, एखादी चुकीने एखादी चूक झाली असेल, त्याला शोकास नोटीस दिलेला आहे. त्या शोकास नोटीसवर उत्तर दिलं, उत्तर सादर केलं, तिथं रिकव्हरी कुठून आली? शोकास नोटीसला म्हणजे कारणे दाखवा नोटीसला रिकव्हरी नोटीस म्हणून हे लोक मीडियासमोर किंवा लोकांसमोर शो करत आहे. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. अशा प्रकारचे कसल्याही प्रकारे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रिकव्हरीचा आम्हाला नोटीस दिलेला नाही आहे. आम्ही त्यांच्याकडे उत्तर सादर केलं आहे, आमच्या सरपंच आणि सचिवांनी उत्तर सादर केलं आहे. त्यामध्ये सरळ सरळ लिहिलं आहे, त्याच्यामध्ये गेलेल्या गावकऱ्यांचे फोटोग्राफ जोडलेले आहे, त्यांच्या सह्या जोडलेल्या आहे, ग्रामसभेचा पेसा ग्रामसभेचा ठराव जोडलेला आहे, महिला व बालकल्याण विकास अधिकारी यांनी जे परवानगी दिली त्या परवानगीचं पत्र जोडलेलं आहे. तसेच आम्ही ज्यावेळी टूरला जाण्याकरिता परवानगी मागितली होती तेव्हा BDO साहेब त्यांच्याकडे पदभार नव्हता, ते बाहेर होते, त्याच्यामुळे महिला व बालकल्याण अधिकाऱ्याकडेच पदभार होता, त्याचीसुद्धा OC आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे आम्ही कसल्याही प्रकारचं चुकीचं काम केलेलं नाही आहे. गावकऱ्यांनी किंवा गावातील महिलांनी जिल्हा स्मार्ट ग्राम बनण्याकरिता जे कष्ट केले त्या कष्टाचं फळ म्हणून आम्ही महिलांना आदर्श ग्राम दौरा घडवून आणला आणि 2,42,000 रुपये आम्ही जे ट्रॅव्हल्स एजन्सीला दिले ते दिलेले पैसे चला बा आम्ही टूर नेला नसता आणि कुठेतरी खोटं जर म्हणजे बिलं दाखवून आम्ही उचलून घेतले असते तर वेगळी गोष्ट. आम्ही 121 लोक टूरला नेले, लोकसहभागसुद्धा त्यांच्याकडून घेतला, लोकांनी लोकसहभागसुद्धा 1000 रुपये दिला. तर अशा पद्धतीने जवळपास 2800 रुपये प्रति व्यक्ती आम्हाला खर्च आला. त्यामध्ये आम्ही 4 दिवसाचा दौरा केला आणि असं सगळं असताना, हे सगळं या लोकांना माहीत असताना कुठेतरी बदनाम करण्याचं एक षडयंत्र या लोकांनी आखण्याचं काम सुरू केलेलं आहे. मात्र बीबी येथील लोक, आमच्या गावाचे लोक, आम्हाला विश्वास आहे की असल्या लोकांवर कधीही विश्वास ठेवणार नाही, कारण जो काही प्रकार सुरू आहे तो अतिशय निंदनीय आहे. गावाची ज्या पद्धतीने आज प्रगती झाली आहे, ज्या पद्धतीने गावाचं नाव झालेलं आहे, त्या नावाला कुठेतरी कलंक लावण्याचं काम आमच्या विरोधकांकडून सुरू आहे.